नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. सुरुवातीलाच व्हिडिओ पाहून तुमच्या लक्षात आलं असेल की आपण कुठं आलो आहे. स्वामी समर्थांच्या मठामध्ये आलो आहे, जो की जेजुरीच्या जवळ आहे. जेजुरीपासून साकुर्डे म्हणून गाव आहे, त्या गावामध्ये डोंगराच्या कुशीमध्ये वसलेला हा मठ आहे. आणि आपण स्वामींचं दर्शन घेणार आहे जाऊन, परंतु त्याच्या आधी ह्या मठाच्या आजूबाजूचा जो परिसर आहे, तर ह्या परिसरामध्ये त्यांनी जे मूर्त्या उभ्या केलेल्या आहेत वेगवेगळ्या, तर त्या सुरुवातीला आपण सर्वप्रथम पाहूयात. हे बघा, समोर जे मंदिर आहे तो मठ आहे आणि त्याच्या आजूबाजूला ह्या मोठमोठ्या मूर्त्या आहेत, ज्या की छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामधल्या आहेत. हे बघा, आत्ता इथलं काम चालू आहे ॲक्च्युली आजूबाजूचं सर्व, आणि कालांतराने काही दिवसांनी मला वाटतं खूप मोठं इथं एक भव्य असं गार्डन होईल किंवा संग्रहालय होईल. हे बघा, समोरच जिजाऊ साहेबांची आणि छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे. ही महाराजांची खूप मोठी मूर्ती बालकेशी उभी केली इथं. आणि आजूबाजूला काही लढाया दाखवल्या आहेत, मावळे दाखवलेत घोड्यावरती बसलेले. तर चला, ह्या साईडने आपल्याला वरती जायचं आहे, पण त्याच्या आधी हे जे उजव्या साईडला जे दिसतंय आपल्याला गार्डन, त्या गार्डनमध्ये काही मूर्त्या आणि काही देखावे उभे केलेत. आपली जुनी संस्कृती दाखवायचा प्रयत्न केलेला आहे ह्याच्यामध्ये. तर ते थोडक्यात दाखवतो तुम्हाला आणि मग नंतर वरती जाऊन आपण दर्शन घेऊयात. हे बघा, छत्रपती शिवाजी महाराजांची सिंहासनावरती बसलेली एक सुंदर अशी मूर्तीसुद्धा आहे इथं. आणि काही दृश्य दाखवले, देखावे दाखवलेले आहेत की त्या काळामध्ये कसं वातावरण असू शकतं किंवा कशा प्रकारे त्या काळामध्ये काही गोष्टींचे निर्णय घेतले जायचे. हे बघा, इथं समोर जिजाऊ साहेबांचं आहे.
हे बघा, हे खालचे देखावे आत्ता आपण पाहिले आणि आता वरती मंदिराच्या जवळ आले आणि मंदिराच्या शेजारीच या अशा देवड्या उभ्या केलेल्या आहेत आणि त्याच्या शेजारीच जिजाऊ साहेबांचा आणि महाराजांचा फोटो आहे आणि इथं समोर सुद्धा दोन बैलांचा हे हे बघा, हे मंदिर आहे आणि मंदिराच्या ह्या साईडला काय आहे ते पाहूयात. इथे पण काही मूर्त्या मला खालनं दिसत होत्या. समोरच रामदास स्वामींची आहे बहुतेक ही, उजव्या साईडला. इथे बुद्धांची बा आणि इथं त्रिमूर्ती असलेली देव देव देवतांची मूर्ती आहे, रामदास स्वामींचीच आहे ही. आणि त्याच्या पाठीमागे बंदूक घेऊन एक मूर्ती मला दिसली होती खालनं. हो, ही स्वातंत्र्य काळातली बहुतेक उठावामधले वगैरे त्यातलं कुठलं तरी दृश्य दाखवायचा प्रयत्न असणार आहे. तर खूप छान आणि सुंदर परिसर आहे हा. जेजुरीपासनं सासवडपासनं जवळ आहे. साकुर्डे या गावामध्ये हा स्वामी समर्थांचा मठ आहे. जो मेन रोड आहे त्या मेन रोडला सुद्धा त्यांनी लावलेला आहे तिथं बोर्ड. हे बघा, आलोय आपण आता मध्ये मंदिरामध्ये. तर आता स्वामींची मूर्ती पाहूयात आणि त्यांचं दर्शन घेऊयात. हे बघा, समोरच त्यांनी लॉक लावले, ते उघडतात. हे गणपती बाप्पाची किती सुंदर अशी मूर्ती बनवली आहे बघा. लालबागच्या राजाची आठवण झाली. तर चला स्वामींची ती सुंदर मूर्ती पाहूया आणि त्यांचं दर्शन घेऊयात. तुम्ही जेजुरीला आलात ना तर नक्की ह्या बाजूला या तुम्ही. खूप शांत असं वातावरण आणि खूप शांतता मिळेल तुम्हाला इथं आल्यानंतर. तसं मी मठाचं Location खाली डिस्क्रिप्शनमध्ये टाकणार आहे, तर त्याच्यावरती क्लिक करून सुद्धा तुम्ही येऊ शकता. Location लावून तुम्ही येऊ शकता. चला मी दर्शन घेतो.
मठाकडे जात असताना आपल्याला अलीकडे एक पिंपळाचं झाड लागतं. त्या झाडाच्या जवळ मला ह्या काही पुरातन मूर्त्या दिसल्या. तर तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये जरूर कळवा. श्री स्वामी समर्थ.